पाचोरा तालुक्यामध्ये वडगाव बुद्रुक गावाजवळ बुधवारी झालेल्या भीषण रेल्वे दुर्घटनेत कमला नवीन भंडारी या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेत महिलेसोबत त्यांची सूनही होत्या. भंडारी परिवाराच्या रीतिरिवाजानुसार ज्या ठिकाणी अपघात झाला तेथील माती व काही निशाणी सोबत घ्यायची असते. त्यानुसार कमला भंडारी यांच्या सून व मुलगा तपेंद्र यांनी त्यांच्यासोबत रेल्वे रुळावर जाऊन तेथील काही माती सोबत घेतली. तसेच त्यांच्या आईचे काही कपड्यांचे तुकडे देखील त्या ठिकाणी त्यांना आढळले. यावेळी मुलगा व सून यांनी प्रचंड आक्रोश केला. आईचा मृत्यू झाल्यामुळे आईचा मृतदेह हा सुखरूप नेपाळ येथील घरी पोचावा या एकमेव मागणीसाठी मुलगा तपेंद्र भंडारी यांनी प्रशासनाकडे विनंती केली होती. सुरुवातीला प्रशासनाने हो म्हटले होते, मात्र नंतर रेल्वे गाडीतून मृतदेह नेपाळकडे रवाना केला जाईल असा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला होता. मात्र अखेर हात जोडून तपेंद्र भंडारी यांनी मृतदेह कृपा करून मला ॲम्ब्युलन्सद्वारे पोचता करून द्या अशी विनंती केली. त्यानंतर मात्र प्रशासनाच्या हालचाली सुरू झाल्या आणि जळगावच्या जी एम फाउंडेशनच्या सहकार्याने कमला भंडारी यांच्यासह नेपाळ येथील लच्छीराम पासी यांचे मृतदेह नेपाळ येथे रुग्णवाहिकेद्वारे संध्याकाळी रवाना झाले. केसरीराज Live, Jalgaon.
गाडी डायरेक्ट गोंडा जाने का नेपाळ जाईल नहीं
नेपाळपर्यंत एवढा स्टॅमिना तर पाहिजे एक जण आणि अजून दिनभर नाटक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.